नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय देशी गोसंवर्धन दिन साजरा. राज्यात बावीस जुलै हा दिवस शुद्ध देशी गोवंश जतन आणि संवर्धन दिन म्हणून साजरा करण्यास महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिली असल्याने हा दिन साजरा करण्यात येत आहे. आयोजक महाराष्ट्र शासन गोसेवा आयोग पशुसंवर्धन विभाग परभणी, गोशाळा चालक व सर्व गोप्रेमी यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. श्री स्वामी समर्थ केंद्र शिवाजीनगर परभणी या ठिकाणी दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी हा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी डॉक्टर केशव सांगळे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त परभणी, डॉक्टर प्रकाश सावने, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, doctor Smita Solanke, doctor Keshav Sangle, doctor Sawane, Sagar Maharaj, Manish Maharaj. हा कार्यक्रम यशस्वीसाठी मारोतराव खटिंग, परमेश्वर स्वामी, विजय खिस्ते पाटील व सर्व गोशाळा चालक यांनी प्रयत्न केले. यावेळी कृपा कोरे यांच्यामार्फत अमृतच्या बॉटल पाचशे बॉटल मोफत देण्यात आल्या. हा कार्यक्रम स्वामी समर्थ केंद्र शिवाजीनगर परभणी या ठिकाणी घेण्यात आला. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
गो माता की जय. जय गो माता, जय गो माता. सर्वांना गोकृपामृत.
आणि त्यामध्ये श्रेष्ठ असलेलं अन्नदान आहे. आणि आजच्या अन्नदाते श्री रतनजी गुर्जर यांचे या गोशाळा
कार्यक्रमासाठी उपस्थित गोसेवा आयोगाचे सदस्य आदरणीय नेरकर नेरकर सरजी, स्मिता मॅडम, माझे सहकारी doctor Sawane, doctor Ajay, doctor Dharmadhikari, सर्व गोपालक, विद्यार्थी मित्र, मैत्रिणी आणि मान्यवरांनो, हा कार्यक्रम बावीस जुलैला भारतीय देशी गोसंवर्धन दिन जतन आणि संवर्धन हे या कार्यक्रमाचं औचित्य असून याची गरज आता मात्र देशामध्ये, राज्यामध्ये सर्वांना जाणवते, म्हणून आपण हा दिवस साजरा करतोय. बाकी गोशाळा वर्षानुवर्ष त्यांच्या परिस्थितीनुसार जमेल तशा देशी गाई किंवा आजारी गाई यांचं संवर्धन संरक्षण करत होत्या, परंतु खऱ्या अर्थानं गोसेवा आयोग स्थापन झाला तेव्हापासनं त्यांना मानसिक पाठबळ मिळाले, राजाश्रय मिळाला आहे आणि त्यामुळं आता त्यांचा उत्साह द्विगुणित झाला आहे. मी उपायुक्त म्हणून काम करत असताना बऱ्याच गोशाळा संचालकांशी माझी भेट होत राहते, चर्चा होत राहते. खरोखर त्यांचा उत्साह खूप दांडगा आहे आणि त्या उत्साहातून आता असं वाटायला लागलं की आम्ही जे संकरीकरणाचा जो प्रयोग करून पाहिला होता राज्यामध्ये, त्याचं यश अपयश दोन्ही गोष्टी, प्रत्येक गोष्टीचे फायदे तोटे असतात, ते आपण पाहिले. परंतु आता आपल्या सर्वांना आता त्याची जाणीव व्हायला लागली की आपला हे करण्यामध्ये काय झालंय, आम्ही आमच्या देशी गोवंशाला विसरलो. आमची डांगी असेल, देवणी असेल, लाल कंधारी असेल, खिल्लार असेल, ह्या सगळ्या जनावरांना आपण नॉन प्रॉडक्टिव्ह किंवा कमी उत्पन्न देणारे जनावर म्हणून कुठंतरी आपण त्यांना सोडले. मला आठवतंय लहानपणीसुद्धा आमच्या गावामध्ये, खेडेगावामध्ये पूर्वी असे गावातली सर्वजणांची जनावरं सकाळी ते आखर वगैरे म्हणतात त्याला, तिथे यायची आणि त्या चारशे पाचशे हजार गाई दिवसभर ते गुराखी गावात दोन तीन लोक नेमलेले असायचे आणि ते चरायला घेऊन जायचे आणि संध्याकाळी परत येते वेळेस लाईट नव्हते, परंतु त्या जनावरांच्या ती ती वासरांच्या ओढीने जी परत यायली आणि त्याचा तो धूर धूळ उडायची आणि ते जे वातावरण निर्मिती व्हायची ती आता संध्याकाळ झालेली आहे आणि एक चांगला वेळ आलेला आहे आणि ते दृश्य आज कुठं पाहायला भेटत नाही. प्रत्येकाकड जो मोठा शेतकरी असेल, कारण शेतकऱ्याचं मोठेपण तो किती मोठा आहे, त्याच्याकडे किती शेती आहे याच्यापेक्षा त्याच्या दावणीला किती जनावर आहेत याच्या आधारे तो शेतकरी मोठा ठरवला जायचा. मध्ये मी एका कार्यक्रमात सांगितलं होतं की या पशुधनामुळं युद्ध झालेले, एवढं या आपल्या देशी जनावरांना महत्त्व होतं. मग आपण आता का विसरलो? कारण आता हे सगळं जग फास्ट आलंय. आपल्याला पाच लिटर दूध चालत नाही. जे चांगलं दूध पाच लिटर आहे त्याच्या जागी आम्हाला वीस लिटर संकरित गाईचं दूध चालतंय. परंतु त्या पाच लिटर दुधामध्ये जे घटक आहेत किंवा जी आपल्या शरीराला पोषक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्यामध्ये कदाचित कमी जास्त असतील, परंतु आपलं शरीर किंवा आपण पिढ्यानपिढ्या हे दूध जे आपण घेत आलेलो आहोत, ज्यामुळं आपल्या कित्येक पिढ्या जगल्या, ते दूध आपल्यासाठी पोषक आहे. आता निस संशोधन अंतीसुद्धा मान्य झालेलं आहे. त्यामुळं आता सर्वांना, हां, याच्यासोबतच आता चव्हाण साहेबांनी सांगितलं की आता आपल्याला नैसर्गिक किंवा सेंद्रिय शेती करण्याची वेळ आलेली आहे. आता आम्ही एवढे दिवस प्रचार करत होतो रासायनिक खतं वापरा, आता आम्हाला प्रचार करायची वेळ आली की ते वापरू नका. कंपन्या आम्हीच काढल्या, त्या खताचे परिणाम आम्हीच घेतले. लगे इन्स्टंट युरिया टाकला की दुसऱ्या दिवशी हिरवगार सगळं शेत.
आणि आता आम्ही म्हणतो थांबा थांबा, आता याचा अतिरेक झालाय, कारण आता आपली जमीन नापीक व्हायला लागली. आता ती जर सुपीक करायची असेल पुन्हा मग गोपालन किंवा जनावरांच्या शेणखताशिवाय पर्याय नाही. त्यासाठी आपल्याला शेळीचं खत असेल, आता आपला हा विषय याचा असेल, परंतु तेवढंच शेळी, कोंबडी किंवा आपल्या उकिरड्यावरचं जे
अनंत कोटी ब्रह्मांड नायक पंढरीश पांडुरंगाच्या असीम कृपेनं, जगत जननी गोमातेच्या आशीर्वादानं आजचा हा सुंदर आणि अद्भुत दिवस, आणि तो दिवस म्हणजे देशी गोमातेचा संवर्धन दिन. सध्याचा ट्रेंड म्हणजे सध्याचा जो काळ आहे, मग यामध्ये मातृदिन साजरा केला जातो, पितृदिन साजरा केला जातो, कृषी दिन साजरा केला जातो, आणखीन एक दिवस साजरा केला जातो, म्हणावं का नाही मला माहिती नाही, पण तरुणाईची संख्या आहे म्हणून व्हॅलेंटाईन डे है ना, तो सुद्धा दिवस साजरा केला जातो. पण गोमातेचे जे का आपल्या मानवी जीवनावरती असलेले उपकार आहेत त्यातून थोडंसं उतराई होण्याचा प्रयत्न करण्यासाठी आजचा हा सुंदर दिन म्हणजे गोमातेचा हा गोसंवर्धन दिन. त्यामध्ये आमचे मारुतराव खटिंग साहेब असतील गोसेवक, त्याचप्रमाणे खिस्ते पाटील गोसेवक, उद्धवराव जवंजाळ आदी समस्त गो गोसेवकांच्या पुढाकाराने आणि सगळ्या परिसरातल्या गोसेवकांच्या एकीनं, आपण लहानपणी गोष्ट बघितली होती, एकीचं बळ मोठं असतं आणि आपल्या या महाराष्ट्रात पहिल्यांदाच साजरा होणारा हा दिवस सगळ्यांच्या एकीनं साजरा होत आहे हे बघून मला अत्यंत आनंद वाटला. सर्वप्रथम तर स्टेज विराजमान सगळे मान्यवर व्यक्तिमंडळ, त्याचप्रमाणे महाराज मंडळी, गोसेवक सर्वांना विनम्रतेनं अभिवादन करतो आणि मला जे दोन शब्द बोलण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे त्याचा मी बोलण्याचा प्रयत्न करतो. <clears throat> आता प्रत्येकानं आपापल्या विषयानुसार गोमातेचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न केला. मग कोणी वैज्ञानिक दृष्ट्या असेल, कोणी नंदीपासून होणारा शेतीला उपयोग असेल. आता माझा विषय कथा कीर्तन असल्यामुळे आध्यात्मिक दृष्ट्यानं एखाद दोन मुद्दे सांगण्याचा प्रयत्न करतो. गोमातेचे तर आपल्यावरती भरपूर उपकार आहेत, यात काही वादच नाही. पण आध्यात्मिकदृष्ट्या बघायला जर गेलं तर गोमातेच्या उजव्या डोळ्यामध्ये सूर्यदेवाचा वास असतो आणि डाव्या डोळ्यामध्ये चंद्रदेवाचा वास असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये घडेल तेव्हा गोसेवा करणं गरजेचं आहे. गोमातेच्या खुरामध्ये, पायामध्ये, खुरामध्ये सुद्धा नागदेवतेचा वास असतो. ज्या घराच्या अंगणामध्ये गोमाता रवंत करते तिथले वास्तुदोष नाहीसे होतात. दोष असतात, ग्रहदोष वगैरे, जसे वास्तुदोषही असतात. जर आपल्या अंगणामध्ये जर गाय असेल तर गाय निवांतपणे जर रवंत करत असेल, त्या गोमातेच्या रवंत करण्यामुळे आपल्या ग्रहदोषांची सुद्धा निवृत्ती त्या ठिकाणी होत असते.
गाईच्या वशिंडामध्ये सूर्याचे विशिष्ट किरण आकर्षित करण्याचा क्षमता असते, म्हणून गाईचं दूध पिवळसर येतं आणि हे दूध अनेक रोगांवरती उपयुक्त असतं. फक्त फक्त दूधच उपयुक्त आहे का? नाही, गोमातेचं शेण सुद्धा उपयुक्त आहे. आणि त्या शेणापेक्षा पुढचा प्रयोग आमच्या अनेक गोशाळेवरती गोखूर खत तयार होत आहे.
भारतीय देशी गो संवर्धन दिन बावीस जुलै दोन हजार पंचवीस पूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्याचं ठरवलं होतं आणि त्या अनुषंगाने परभणीचे सर्व गोप्रेमी गोशाळक यांनी आज गोसंवर्धन दिन साजरा केला. नियोजकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा केला. त्यामध्ये आम्हाला विविध विभागाच्या लोकांनी मार्गदर्शन केलं. त्यामध्ये डॉक्टर सोळंके मॅडम, चव्हाण सर, वेगवेगळे जे डॉक्टर्स आले होते त्यांनी मार्गदर्शन केलं आणि कशा पद्धतीने गोसंवर्धन करायचं याबद्दल माहिती दिली. महत्त्वाचा सगळ्यांनी एकच त्याच्यामध्ये बेस घेतला, गाय टिकली तर देश टिकेल, देश टिकेल तर माणूस टिकेल, माणूस टिकेल तर आरोग्य टिकेल, असं त्यांनी त्या सगळं त्या आधारावर आम्हाला याबाबत माहिती दिली.
आज राज्यात बावीस जुलै या दिवशी भारतीय देशी गोसंवर्धन दिन आणि भारतीय गाय गौरव दिन या दिनाच्या निमित्त परभणी येथे आयोजित या कार्यक्रमास आज सर्व मान्यवर अ, उपस्थित अ, अ, कृषी विभागाचे, पशु विभागाचे आणि आम्हाला मार्गदर्शन करणारे अ, सर्व महाराज, अ, संत मंडळी, सर्वांनी गोमातेविषयी जागरूकता निर्माण होईल, गोमातेविषयी सर्वांची आस्था वाढेल अशी माहिती या ठिकाणी आ- आ- इथं सर्वांना दिलेली आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्याला आपले पूर्वज जसं म्हणत होते की गायीशिवाय गत्यंतर नाही, तर भविष्यात देखील जो गाय का है वो सबका है और जो गोमाता का नहीं वो किसी का नहीं, या प्रकारे काम होत राहील. आणि या प्रसंगी सर्वांनी आम्हाला असं म मौलिक मार्गदर्शन केलं, या ठिकाणी सर्वांचे आम्ही आभार मानतो.
धन्यवाद.
नमस्कार अ, गोपालक शेतकरी बंधूंनो, आज इथे अ, देशी गाय संवर्धन या बाबतीतलं प्रोग्राम करण्यात आलेला आहे. फार छान असा हा दिवस निवडण्यात आलेला आहे आणि गे- देशी गाय संवर्धन हा काळाची गरज झालेली आहे. आपण विसरलो आहे, परंतु जर आपल्याला देशाची आर्थिक समृद्धी करायची असेल, शेतकरी असो किंवा जे आपण खा खात आहोत, जसं की आपण म्हणतो जय जवान जय किसान, तर जवानला ताकद आणि किसानला शेती समृद्ध सामर्थ्य या दोन्ही गोष्टीसाठी आपल्याला गो आधारित शेती ही काळाची गरज आहे. परंतु आपण बघतो की या गौशाळा जे आहे या गौशाळा आत्मनिर्भर करणं गरजेचं आहे आणि त्याकरिता विविध योजनेमार्फत तसंच गोशाळेमध्ये बैल असतात, नंदीशाळा उभी करून तिथे कस्टम हायरिंग सेंटर उभं करणं की ह्या कस्टम हायरिंग सेंटरचा लाभ जो आहे तो आपले जे शेतकरी म-, मध्यमवर्गीय शेतकरी आहे त्यांना यांत्रिकीकरणाकडे होईल आणि त्यांची शेती जी आहे ती किफायतशीरमध्ये त्यांना शेती करता येईल. तसंच शेती करत असताना जे विविध उपक्रम आहे ज्यामध्ये पशु स-, जे आहे हे अविभाज्य अंग आहे. आपण बघतोय की आपलं शेतीचं विविध काम जो आहे ते बैल आणि गायनी गो आधारित शेती आणि बैल आधारित शेती ही आज काळाची गरज झालेली आहे. आणि प्रति प्रत्येक कृषी जिथे आहे त्या कृषी खात्यामध्ये गो आधारित शेती हा अविभाज्य अंग आता काळाची गरज झालेली आहे की ज्यामुळेच आपल्याला आपण जे विषयुक्त अन्न खात आहोत ते विषमुक्त व्हायचं असेल तर याचा ध्यास घेणं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक लोकांनी गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्याकडे एक देशी गोवंश असणं गरजेचं आहे की जेणेकरून आपण आपला जो बियाणं आहे आणि निविष्ठावर जे विनाकारण खर्च करत आहोत तो वाचतो आणि आपली जी शेती आहे ही किफायतशीर होते. जय गोमाता.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.